रेशन कार्ड कामकाजात खाजगी एजंटांना थेट आळा. नाशिक येथील धान्य वितरण कार्यालयात रेशन कार्ड संदर्भातील कामकाजात खाजगी एजंटांचा मोठ्या प्रमाणावर हस्तक्षेप सुरू होता. रेशन कार्ड बनवणे, नाव लावणे, नाव कमी करणे अशा कामांसाठी नागरिकांकडून खाजगी एजंटांकडून पैशाची मागणी केली जात असल्याच्या तक्रारी प्रशासनाकडे प्राप्त झाल्या होत्या. नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात असलेल्या धान्य वितरण कार्यालयात मोठ्या प्रमाणात खाजगी व्यक्ती बेकायदेशीर कामे करीत होती. त्यामुळे नागरिकांना व रेशन धारकांना, शिधापत्रिका व धारकांना याचा मोठा त्रास होत होता. अनेक वेळा परिसरामध्ये मोठी गर्दी पाहायला मिळत होती. मात्र आता थेट बेकायदेशीर काम थांबून थेट शासकीय कर्मचाऱ्यांकडूनच काम करण्यात येत आहे. आता खाजगी एजंट कार्यालयात थांबणार नाहीत. त्यामुळे आता रेशन कार्ड धारकांना रेशन कार्डविषयी कोणतीही माहिती किंवा काम करायचे असेल तर खाजगी एजंटकडे जाण्याची गरज नाही. आता थेट रेशन कार्यालयातील अधिकारी किंवा कर्मचारी आपले काम करून देतील. यामुळे रेशन कार्ड धारकांना मोठा फायदा होणार आहे व बेकायदेशीर काम करणाऱ्यांना चपराक बसणार आहे. या पार्श्वभूमीवर आता धान्य वितरण कार्यालयात खाजगी एजंट, खाजगी एखादा पगारी व्यक्ती एजंट किंवा खाजगी ई सेवा केंद्रामार्फत कामकाज थांबवण्यात आले आहे. यापुढे रेशन कार्डाशी संबंधित सर्व कामकाज थेट शासकीय कर्मचारीच करणार आहेत. या बदलामुळे नागरिकांचे आर्थिक पिळवणूक थांबण्यास मदत होणार असून रेशन कार्ड प्रक्रियेत पारदर्शकता, शिस्त आणि विश्वासार्हता वाढणार असल्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. नागरिकांनी रेशन कार्ड संदर्भातील कामासाठी कोणत्याही खाजगी एजंटांकडे जाण्याऐवजी थेट धान्य वितरण कार्यालयाशी संपर्क साधावा. Star 1 Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, नाशिक.